C MARATHI, चर्चाही होणारच.
विधान परिषद सदस्य व राज्य सरकारचे दिल्ली विशेष प्रतिनिधी प्रकाश हुक्केरी आणि चिक्कोडी सदलगा विधानसभा मतदारसंघाचे आमदार गणेश हुक्केरी यांच्या विशेष प्रयत्नातून हा निधी मिळाल्याची माहिती श्री महालक्ष्मी विविध उद्देश प्राथमिक कृषी सहकारी संघाचे अध्यक्ष रमेश मुरचिट्टे यांनी दिली. ही माहिती त्यांनी इंगळी येथील बसवेश्वर मंदिराच्या सभाभवनाच्या स्लॅब टाकण्याच्या कार्यक्रमाप्रसंगी दिली. ते पुढे म्हणाले, बसवेश्वर मंदिराच्या सभाभवनासाठी एक कोटी त्र्याण्णव लाख रुपये, मराठा समुदाय भवन निर्मितीसाठी सत्तर लाख रुपये, नवी इंगळी ते इंगळी येथील शिवाजी चौकापर्यंत रस्ता सुधारणा करण्यासाठी दोन कोटी पन्नास लाख रुपये, तसेच कृष्णा नदीकाठी असलेल्या जाकवेल जवळ घाट निर्मितीसाठी एक कोटी पन्नास लाख रुपये असा एकूण निधी मंजूर झाला आहे. मुरचिट्टे यांनी सांगितले की बसवेश्वर मंदिर सभाभवन व मराठा समुदाय भवन ही दोन्ही कामं सध्या प्रगतीपथावर आहेत, तर उर्वरित कामही सुरू आहेत. या कार्यक्रमात संजय कुडचे, गणपती धनवडे, राजाराम माने, अण्णा आप्पासाहेब मिरजे, चंद्रकांत लंगोटे, अण्णासाहेब सरडे, शशिकांत धनवाडे, सदाशिव मिरजे, बसप्पा मिरजे, अरुण पाटोळे, हुवन्ना चौगुले, रवी मदभावे, शिवराम माळी, रावसाहेब बुगडे, अजित मगदूम, प्रभाकर कुडचे, राजू मिरचे, अण्णासाहेब दावाडे, कंत्राटदार सिद्धू नाईक व अभियंता ए एस खामकर उपस्थित होते. सी मराठीसाठी मांजरीहून तात्यासाहेब कामत.
नमस्कार. आज इंगळी गावामध्ये बसवेश्वर मंदिर समुदाय भवनाचा दुसरा मजल्याचा स्लॅब टाकण्याचा कार्यक्रम नुकताच प्रारंभ झालेला आहे. एकंदरीत या समुदाय भवनासाठी आमचे सदलगा विभागाचे चिकोडीचे माजी शासक, माजी संसद, माजी मंत्री व सध्याचे विधान परिषद सदस्य विकासरत्न प्रकाशना हुक्केरी व युवा नेते लाडके आमदार गणेशअण्णा हुक्केरी यांच्या माध्यमातून, यांच्या प्रयत्नामधून सुरुवातीला पहिल्या मजल्यासाठी त्र्याऐंशी लाख रुपये दिलेला होता. त्यानंतर आता दुसऱ्या मजल्यासाठी एक कोटी दहा लाख रुपये त्यांनी मंजूर करून आजच कामाला प्रारंभ झालेला आहे. संपूर्ण या इंगळी गावातर्फे, या बसवेश्वर कमिटीमार्फत या प्रकाशनांचं असू दे, गणेशनांचं मी शतशः शतशः आभारी आहो. त्याचबरोबर मरु मराठा समुदाय भवन, मराठा समुदाय भवनासाठी प्रारंभी पन्नास लाखाचं त्यांनी काम केलेलं आहे याच्या अगोदर. आज तागायत त्यांनी पुन्हा वीस लाखाचे मंजुरी पत्र देऊन पुन्हा का कामाला प्रारंभ केलेला आहे. अशा रीतीने बसवेश्वर मंदिरासाठी त्र्याऐंशी लाख अधिक एक कोटी दहा लाख आणि मराठा भवनासाठी पन्नास लाख व आज वीस लाख असं एकंदरीत कामाचा धडाका प्रकाशनाने या ठिकाणी इंगळी गावामध्ये
गावठणमध्ये अकरा लाख, गावात तीन लाख.
केलेला आहे. गावठाण गावठाण नवी इंगळी या ठिकाणी समुदाय भवनासाठी अकरा लाख या अगोदर देण्यात आलेला आहे, काम झालेलं आहे.
हा,
आणि त्याचबरोबर विठ्ठल मंदिरासाठी साडेतीन लाखाचा निधी त्यांनी मंजूर करून संपूर्ण आमच्या इंगळी गावाच्या विकासामध्ये सिंहाचा वाटा त्यांनी उचललेला आहे. आणि आम्ही आमचं सर्वांचं भाग्य समजतो की प्रकाश अण्णासारखे व गणेश अण्णासारखे आम्हाला हे नेते आम्हाला लाभलेत आणि त्यांच्या पाठीमागं आम्ही आम्ही समस्त जे काही इंगळी ग्रामस्थ आहोत त्यांच्या पाठीशी उभा राहून आम्ही प्रत्येक कामाला त्यांना मदत करू अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो व त्यांना असंच कार्य करण्यासाठी भगवान त्यांना दीर्घायुष्य देवो व त्यांच्या कामाला एक प्रत्येक कामामध्ये त्यांना असंच यश येवो अशा प्रकारची सदिच्छा व्यक्त करून मी माझ्या दोन शब्दांना विराम देतो.